हाय फ्रेंड्स, चटाकेदार रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चकली बनवणार बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी आपण पोह्याचं पीठ घेतलेलं आहे. नंतर हे डाळव्याचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, धन्याची बुकणी, ज्वारीचं पीठ थोडं. हे असं आपलं पीठ आता तयार झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण आदण ठेवून घेऊ पाण्याला उकळी. पोह्याचं पीठ टाकलेलं आहे, यामध्ये याने कुरकुरीत होतात आणि डाळव्याने एकदम छान असे खमंग खायला लागतात हे चकली. तर कढई ठेवलेली आहे आपण. करायला खूप सोपी चकली आहे. पाणी टाकून घेऊ, चवीनुसार मीठ, थोडीशी हल्दी, जिरे, मी बनवलेली चटणी, लाल तिखट टाकून घ्यायचं. छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. या उकळीमध्ये आता आपण सर्व पिठं टाकून घेऊ. अख्खं उकळी तेल टाकायचं राहिलं होतं आपलं. सर्व पीठ टाकून असं आता आपण हलवून घेऊ याला. हे पहा, आपलं झालं पीठ तयार, खमंग खुसखुशीत चकलीचं आणि सोपी साधी पौष्टिक चार पाच पीठं वापरून केलेलं आहे आपण. याला आता आपण मऊ मऊ करून घेऊ. हे असं मऊ आता पीठ करून आपण घे घेत आहोत. पीठ तयार झालेलं आहे. सोऱ्यामध्ये पीठ असं छान टाकून घेऊ. तेल ठेवलं आपण आता गरम व्हायला. हे पहा, थोडीशी टिप्स आहे इथं. मीठ थोडंसं नकळत तेलामध्ये टाकायचं, म्हणजे आपण जे काही करतो त्यामध्ये मीठ जास्त तेल घेत नाही ते. पहा, क्रिस्पी चकली आपली अशी आपण बनवली आहे.
बच्चे नीचे पढ़ रहे हैं, इतनी समझ नहीं है आप में? ये क्या बदतमीजी है? इतने बड़े होकर भी।
हे पहा, तिथं छान तळत आहे. हे आपली तयार. हे आता आपण काढून घेऊ. ही झाली आपली खमंग खुसखुशीत चकली तयार आणि पौष्टिक अशी. फ्रेंड्स, आपल्या मुलांना नक्की करून खाऊ घाला, कारण की पौष्टिकही आहे. यामध्ये ज्वारीचं पीठ आहे विशेष म्हणजे, आणि ते आपले मुलं ज्वारीचं भाकरी वगैरे खात नाहीत, ती यामध्ये टाकल्यामुळं ती पौष्टिक आहे. ज्वारीचं पीठ आणि डाळवं हे खूप याची चव वाढवते. तुम्ही करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.